Snow Music Studio.
भारतीय सैन्य विश्वातील सर्वोत्तम सैन्यापैकी एक आहे, असे प्रतिपादन बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये बावीस वर्षे सेवा केल्यानंतर सेवानिवृत्त झालेले व कारगिल युद्धाशी निकटचा संबंध असलेले युवराज गाढे यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की, कठोर प्रशिक्षण, प्रतिकूल परिस्थितीतही सर्वोत्तम कामगिरी करण्याची क्षमता, अद्ययावत शस्त्रास्त्रे, प्रचंड मनोबल, ओतप्रोत असलेली देशभक्ती यांच्या बळावर भारतीय सैन्य कोणत्याही बिकट परिस्थितीला सक्षम असून प्रत्येक युद्धात शत्रूला धूळ चारून विजयश्री खेचून आणली आहे. प्रत्येक भारतीयाने सैनिकांचे मनोबल उंचावेल यासाठी आपण ज्या ठिकाणी आहोत तेथे राहून देशसेवा केली पाहिजे. हीच कारगिल युद्धात हौतात्म्य पत्करलेल्या वीर सैनिकांना खरी आदरांजली ठरेल, असे ते पुढे म्हणाले. ते तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालय फैजपूर व अठरा Maharashtra battalion N C C Jalgaon यांच्या कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य doctor Rajendra B Waghurde, N C C अधिकारी कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांच्यासह एन सी सी कॅडेट्स, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अठरा Maharashtra battalion N C C जळगावचे समादेशक अधिकारी कर्नल अभिजित महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी ओमसिंग राजपूत या एन सी सी कॅडेट्सने कारगिल युद्धाबाबत सादरीकरण केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजेंद्र बी वाघुर्दे यांनी भारतीय सैन्याची शौर्यगाथा अभिमानास्पद व अभिनंदनीय असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी कारगिल युद्धात हौतात्म्य पत्करलेल्या वीर सैनिकांच्या मृत आत्म्यास शांती लाभावी यासाठी श्रद्धांजली अर्पण करून देशसेवेसाठी बांधील असल्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. प्रास्ताविक व सूत्रसंचालन कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी केले.